रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
आज या ठिकाणी आपण सर्वजण पत्रकारांचं त्या ठिकाणी पहिले मी स्वागत करतो. या ठिकाणी आपण जे जमलेले आहोत ते सिंधुरत्न ही जी आपली योजना आहे, ज्याचे अध्यक्ष दीपकभाई केसरकर हे आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जी कामं आम्ही या तालुक्यामध्ये किंवा मालवण तालुक्यामध्ये जी सुचवलेली आहेत ती कामं सर्व भाईंनी या ठिकाणी आपल्याला मंजूर करून दिलेली आहेत आणि त्याचं आपल्याला म्हणजे आम्हाला त्याची पूर्ण हे आता प्रेस नोट म्हणजे आमच्याकडे त्याची त्या कामाची यादीही आहे जी आम्ही या ठिकाणी मंजूर करून आणलेली आहे. आजच्या घडीला काय होतं आहे की या ठिकाणचे जे स्थानिक आमदार आहेत वैभव नाईक हे सगळ्या ठिकाणी किंवा तुमच्या पत्रकारांकडून असेल किंवा स्थानिक नेटवर्किंग म्हणजे तुमचं हे मोबाईलवरती असतील त्या ठिकाणी सगळीकडे बातम्या पसरवत आहेत की जी कामं आहेत ती आम्ही मंजूर करून आणली, आमच्या मार्फत ही मंजूर करून आणली, तर हे पूर्णपणे खोटं म्हणजे खोटं सांगण्याचं काम हे करत आहेत. या ठिकाणचे त्यांचे जे पदाधिकारी असतील, कुडाळ तालुक्याचे असतील किंवा इतर असतील, हे पूर्णपणे आज खोटं बोलत आहेत. कारण हा जो निधी आहे हा पूर्णपणे त्याचे अधिकार जे आहेत हे दीपकभाई केसरकरांकडे आहेत आणि त्यांचे जे सदस्य आहेत हे आपले ते भैयासाहेब सामंत, ह्या दोघांनीही कुडाळ तालुक्यासाठी आमची म्हणजे आमची बाळासाहेबांची जी शिवसेना आहे शिंदेगट त्याच्यासाठी ही पूर्ण कामं दिलेली आहेत आणि याचं कोणीही श्रेय घेऊ नये हे आमचं पहिली म्हणणं आहे. तसंच आजच्या या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की मध्यंतरीच्या काळामध्ये जी 25-15मधून किंवा जी DPDC आणि नियोजनमधनं जी कामं मंजूर झाली त्याचीही लिस्ट आमच्याजवळ आहे. ती जी कामं आम्ही आणली आहेत तीसुद्धा कामं हे आज सांगतायत की आम्ही घेऊन येतो, आम्ही करतो. आज या ठिकाणी आमची सत्ता आहे, मुख्यमंत्री आमचे बसलेले आहेत, त्यामुळे याच्या पुढील आता 2 दिवसामध्ये 9 तारखेला कदाचित DPDC पण आहे, मग त्यावेळीसुद्धा आम्ही म्हणजे पूर्णपणे DPDCचे जे अध्यक्ष आहेत पालकमंत्री त्यांनाही सांगितलेलं आहे की सदरची कामं जी आहेत ही आमच्यामार्फत जी दिली जातील तीच घ्यावीत. कारण मागच्या वेळेला आमदारांनी खूप काही आमिष दाखवून सांगितलं होतं की बाबा आम्ही येतोय किंवा येतो, त्याच्यासाठी बरीचशी कामं आपल्याकडे ओढून घेतली होती, पण यावेळी तसं काहीही होणार नाही. यापुढची जी कामं DPDCची असतील त्याचं 40% म्हणजे आमचा एक फॉर्म्युला ठरलेला आहे की BJPला एक 60% आणि आमचा एक शिवसेनेचा 40%, मग त्याप्रमाणे जेवढी कामं तालुक्यातली आहेत ही आमच्या मार्फतच दिली जातील आणि आमच्या मार्फतच ती त्या ठिकाणी केली जातील आणि त्याचं उद्घाटन, भूमिपूजन जे काय आहे हे देखील आम्हीच करणार आहोत. त्यापुढेही जाऊन मी सांगतो की काल जी त्यांनी सांगितलीत की आमची ट्रान्सफॉर्मरची 10 लाखाची किंवा याची कामं आम्ही मंजूर करून आणली, मग भविष्यात तिथे जाऊन आम्ही त्या ठिकाणी तिथे जाऊन उद्घाटन त्याची आम्हीच करणार आहोत, कारण ती कामच आमची आहेत. हे कुठल्या बेसवर सांगतायत की आम्ही आणली म्हणून? जर त्या सिंधुरत्नमध्ये दीपक भाई असतील किंवा भैया सामंत असतील यांची त्या ठिकाणी जर पूर्ण अधिकाराने जर आम्ही कामं घेतली असतील तर यांनी त्या ठिकाणी त्याचं फुकटचं श्रेय म्हणजे लाटू नये, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. हे पहिलं झालं. त्यानंतर पुढचं मॅडम तुम्ही सांगा, मॅडम बोलतील पुढच्या गोष्टी.
आजची पत्रकार परिषद मुळात सिंधुरत्न हाच विषय घेऊन घेतलेली आहे. तर बरेच दिवस चाललं आहे की ही कामं आम्ही आणली, आम्ही आणली हे होत आहे, परंतु सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष हे दीपक भाई आहेत, तसेच सदस्यामध्ये माननीय हे प्रमोद जठार साहेब आहेत, आपले किरणभाई सामंत साहेब आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनच ही कामं होत आहेत. ह्या योजनेसाठी निधी मुख्यत्वे आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब ह्यांच्या माध्यमातून 50 कोटीचा निधी ह्या योजनेसाठी दिलेला आहे आणि त्या योजनेमधून ही कामं होत आहेत. कुडाळ मालवणसाठी बरीच कामं मंजूर झालेली आहेत, पण आज त्याचं श्रेय विनाकारण कोणी घेत आहेत, कारण ह्याचे दावेदार जसे आम्ही शिंदे गटाचे शिवसेनेचे जसे लोकप्रतिनिधी किंवा आहेत, तसेच भाजपचे सुद्धा आहेत, कारण दोघांनी युतीतूनच ही कामं घेतलेली आहेत आणि त्यांच्यासाठी ही कामं मंजूर केलेली आहेत. त्याच्यामुळे ह्या कामांबरोबरच आत्ता मागच्या वेळेला आम्हाला नागरी सुविधा, जनसुविधा, ग्रामीण रस्ते ह्यांच्यातून दीपकभाईंनी भरघोस निधी दिलेला आहे. आम्हाला कुडाळसाठी 50 लाखाचा निधी दिलेला आहे आणि त्याच्या अंतर्गत पिंगुळी किंवा आमच्या ज्या कार्यकर्त्यांनी आमच्याकडे प्रवेश केलेला आहे शिंदे गटात, त्यांच्या प्रत्येक गावात एक एक रस्ता आम्ही मंजूर करून दिलेला आहे. त्याचं सगळं श्रेय माननीय दीपकभाई केसरकर यांना जातं. आणि तरीसुद्धा आम्ही हे शिंदे गटातून एवढी कामं आणत असताना किंवा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून एवढी कामं आणली असताना सुद्धा प्रत्येक ग्रामपंचायतीला वाटत असतं की आमचं इथे कोणीच नेता नाही, नाही आमदार, नाही खासदार, त्याच्यामुळे ह्या कामांवर आमचाच दावा आहे असं सांगून तिथे उद्घाटनं होतात किंवा भूमिपूजन होतात. हे कधीही बरोबर नाही, कारण आमची सुद्धा सेना आता वाढत आहे आणि बरेच प्रवेश होणार आहे. तर त्या माध्यमातून ही कामंसुद्धा किंवा आणखी विकास कामंसुद्धा किंवा काही योजनासुद्धा आम्ही लोकांपर्यंत पोचवत आहोत आणि त्या माध्यमातून काम करत आहोत. आणि आम्हाला माननीय दीपकभाई तसेच उद्योगमंत्री सामंत साहेब, आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री पवार साहेब, तर ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्हाला विकास आणायचा आहे आणि आणखी विकास कामं करायची आहेत, भरघोस योजना आणून त्या लोकांपर्यंत पोचवायचं आहे आणि हा आमचा उद्देश आहे ह्या सेनेत काम करण्याचा.
साठी जो निधी आलेला आहे त्याचं मी म्हणजे ह्याने सांगत नाही की सांगायला खूप वेळ लागणार आहे, त्याच्यामुळे मी पत्र 50 कोटीचा सिंधुरत्नासाठी निधी आलेला आहे, त्याच्यापैकी
पण एक अमाऊंट 50 कोटीचा निधी आहे कुडाळ मालवणसाठी आम्हाला दिला आहे.
कुडाळ मालवणसाठी मतदारसंघासाठी, आणि मी हे आणलेलं आहे हे करून त्याचे.
हो, कुडाळ मालवण मतदारसंघासाठी. आणि सगळी कामं दीपकभाईनेच मंजूर करून आम्हाला आमच्या याच्याप्रमाणे दिलेली आहेत, जी आहेत ती.
आणि ही सुद्धा विकास कामं जी आता ही जो मागचा निधी आम्हाला नागरी सुविधामधून जो निधी दिलेला आहे त्यांची नावं हवी तर सांगते, तुम्ही लिहून घेतली तरी चालेल.
1 कोटी रुपये.
सराफदारवाडी पिंगुळीमध्ये 5 लाख रुपये टाकलेले आहेत. पाट रस्ता ते ब्राह्मण मंदिरकडे 5 लाख रुपये टाकलेले आहेत. वाडी वरवडे क्षेत्रफळवाडी तिथे 5 लाख रुपये आहेत. वाडी वरवडे भराडी मंदिरकडे 5 लाख रुपये टाकलेले आहेत.
भावना मुख्य रस्ता ते कासमाळा 5 लाख रुपये,
घावनाळे मुख्य रस्ता ते कासमळा स्वामी समर्थ मंदिरांकडे जाणारा रस्ता तिथे 5 लाख रुपये टाकलेले आहेत.
5 लाख. पावशी बोरभाटवाडी 5 लाख रुपये, बोरभाटवाडी भोगटेवाडी रस्ता 5 लाख.
पावशी बोरभटवाडी तिथे 5 लाख रुपये आहेत.
नारूर रामेश्वर मंदिर रस्ता, रामेश्वर मंदिर रस्ता 5 लाख.
नारूर हा ते राघव यांचे घर तिथे 5 लाख रुपये, नारूर तिथे 5 लाख रुपये टाकलेले आहेत.
भिगवण मुख्य रस्ता कुटीकरवाडी,
बावच्या रस्त्याचं नाव ते दत्त मंदिर ते वेंगुर्लेकर घर यांचा रस्ता तिथे 5 लाख रुपये टाकलेले आहेत.
दत्त मंदिर वेंगुर्लेकरवाडी रस्ता. एकंदरीत 1 कोटीची कामं दिली.
वाडी वरवडे हे वाडी वरवडे मंदिराकडे
जाणारा भद्रकाली मंदिराकडे जाणारा रस्ता,
भद्रकाली मंदिराकडे जाणारा रस्ता त्याला 5 लाख रुपये टाकलेले आहेत. गोवेरी भगतवाडीकडे जाणारा रस्ता त्याला 5 लाख रुपये टाकलेले आहेत.
भगत.
असं बराच निधी केसरकर भाईंच्या माध्यमातून जनसुविधा, नागरी सुविधा आणि ग्रामीण रस्ते ह्याच्या माध्यमातून दिलेला आहे. परंतु तिथे जाऊन हे रस्ते आलेले असताना सुद्धा काही काही गावचे सरपंच, भाजपचे नव्हे पण काही काही गावचे सरपंच हे रस्ते आम्हीच आणलेल्याचा दावा करत आहेत. परंतु मी आता जी लिस्ट सांगितलेली आहे ती तोंडपाठ आहे, कारण आम्ही दिलेली नावं आणि आम्ही मंजूर केलेली नावं ही समोरच असल्यामुळे आणि ती मंजूर करून आणल्यामुळे प्रत्येक गावात आम्ही सांगायला जात नाही. पण काही जणांचा दावा आहे की रस्ते हे आम्ही आणले, त्याच्यामुळे उद्घाटन असेल किंवा काही असेल तर ते सांगितलं जात नाही. दुसरी गोष्ट, मागच्या डोंगरीचा निधी, ती पण काही काही सरपंच मागच्या डोंगरीचा निधी, मी जिल्हा परिषद सदस्य असताना डोंगरी कमिटीवर काम करत असताना पहिले केसरकर भाई डोंगरी कमिटीचे अध्यक्ष होते आणि त्याच्यानंतर आपले पालकमंत्री सामंत साहेब होते. मग दोन्ही वेळा हे अध्यक्ष असताना जो निधी दिला तर तो निधीची कामं अजून आत्तापर्यंत चालू आहेत, पण त्याची उद्घाटनं भूमिपूजन असतील तर तेव्हा मला जिल्हा परिषद या नात्याने किंवा मी तो मंजूर करून आणलेल्याच्या नात्याने कधी कोणी सांगत नाही. असे सरपंचांचं सध्या असं कारभार चाललेला आहे. शिवाय जे मागच्या वेळी म्हणजे जिल्हा परिषद ह्या नात्याने मी सांगते, जिल्हा परिषद सदस्य ह्या नात्याने मी सांगते की जी काही कामं झालेली आहेत, म्हणजे जी जलमिशन योजनेची कामं असतील तर त्याच्यासाठी पाठपुरावा करावा लागतो आणि तो पाठपुरावा जिल्हा परिषदेच्या नात्याने, जिल्हा परिषद सदस्य नात्याने मीच केलेला होता, तरीसुद्धा त्यांना आमच्यापर्यंत काही सांगण्याचं हे होत नाही. केंद्र सरकारचा निधी असताना सुद्धा आम्हाला काही त्याच्यातलं कळवलं जात नाही. मुख्यमंत्री सडक योजनेची जी कामं आहेत आणि जी आता मंजूर झालेली आहेत आणि चालू आहेत, तर तिथे आमच्या मुख्यमंत्र्यांच्या निधीसाठी सही झालेली असताना सुद्धा तिथे आम्हाला सांगितलं जात नाही. परंतु आम्ही लवकरच आमच्या मुख्यमंत्र्यांनी केलेली जी कामं असतील, जी सहीनिशी पास झालेली आणि खाली आलेली जी कामं असतील, तिथे जाऊन आम्ही मुख्यमंत्र्यांचा फलक किंवा बॅनर लावणार आहोत.